परभणी या ठिकाणी जो अमानुष पोलिसांचा अत्याचार झालेला आहे लाठीचार्ज झालेला आहे त्या घटनेचा या ठिकाणी आम्ही जाहीरपणानं अहमदपूरकर संबंध संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधान आणि आमचे हे सगळे जी राष्ट्रीय प्रतीक आहे त्याच्यासाठी तिथला सगळा भीमसैनिक प्रसंगी प्राणाची आहुती देण्यासाठी सुद्धा मागं पुढं पाहत नाही हा इतिहास आहे आणि मग परभणी येथे या येथे जु जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या नंतर आम्ही सनतशीर मार्गानं त्या ठिकाणी काय चालू होतं आंदोलन चालू होतं धरणे सत्याग्रह चालू होतं रास्ता रोको चालू होता परंतु ते झाल्यानंतर काही जी जातीवादी मंडळी होती त्यांनीच दुसरीकडे करा, आगडोम करायचा प्रयत्न केला गाड्यावर दगडफेक केली आणि मग कसं आहे गर्दीला बुद्ध्यांक असत नाही असं म्हणतात आणि मग कोणीतरी केलं हे सगळं आमच्या डोक्यावर खापर फोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्या प्रशासनाने केलं तसं पाहिलं तर सग सबंध आंबेडकरी समाज हा कायद्याला मानणार आहे बाबासाहेबांच्या संविधानाला मानणार आहे घटनेला मानणार आहे आणि तो बेकायदेशीर प्रत्यय कधीच करणार नाही याच्याही पुढे जाऊन का म्हणजे आज वीस पंचवीस जनावर गुन्हा दाखल व्हायचा आज चारशे पाचशे जनावर गुन्हा नोंद केले आणि कॉम्बिंग ऑपरेशन एवढ्या निष्ठुरतेने केलं घरात घुसले पोलीस महिला बघितले नाहीत लहान लेकर बघितले नाहीत आणि मग हा जो निजामी अत्याचार आहे मी जाणीवपूर्वक हा प्रयोग वापरतोय निजाम काळामध्ये ज्या पद्धतीने अत्याचार झाला तो अत्याचार इथल्या पोलीस बांधवानी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून त्याचा निषेध होणं गरजेचं आहे त्यासाठी आम्ही आज ही निषेध सभा आणि धरणे निदर्शने केलेली होती याच्याही पुढे जाऊन जो भीम सैनिक एल एल बी शिकला प्रवेश ज्याचा होता त्याच्यावर गुन्हा दाखल झाला ओके गुन्हा दाखल झाला कायदा मानणारी माणसं आहोत कायद्याचा सन्मान करणारी माणसं आहोत आम्ही सामोरे जाऊ परंतु ते होत असताना पीसीआर झाला पीसीआर मध्ये त्याला एवढं मारलं एमसीआर झाला एमसीआर मध्ये तो माणूस मार मेला मग हा जो एमसीआर मध्ये जर माणूस मरत असेल त्याची कारण काय आहे तुमचा अमानुष हा अत्याचार पोलिसाचा आहे आणि म्हणून याच्या मृत्यूची सीआयडी चौकशी झाली पाहिजे दोषीवर गुन्हे दाखल झाले पाहिजे ही भूमिका सबंत आंबेडकरवादी नागरिकांची या ठिकाणी राहणार आहे आणि म्हणून आणि त्याच्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं हे जे या गुन्ह्यामध्ये जे विद्यार्थी आहेत जे लहान एखाद्या महिला आहेत त्यांच्यावर या ठिकाणी जे गुन्हे दाखल झाले ते रद्द करावेत अशा पद्धतीची विनंती आज प्रशासनाला आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून केलेली आहे एकंदरीत ही जी घटना आहे संविधानाची प्रत फोडली म्हणून झालेली घटना आहे तर माझा तुम्हाला असा प्रश्न आहे आंबेडकरी समाजाचं एक नेतृत्व म्हणून मी प्रश्न करतो तुम्हाला संविधानाचं रक्षण करणं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांचं रक्षण करणं ही एकमेव बुद्ध समाजाची मक्तेदारी आहे का बघा आपला प्रश्न जर पाहिला तर अतिशय म्हणजे डोक्याला अनेकांच्या मुंग्या याव्यात अशा पद्धतीचा प्रश्न आहे अरे भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत या देशावर माझे प्रेम आहे बरोबर आहे ही प्रतिज्ञा आपण पहिलीपासून घेतो मग भारतीय संविधान एकट्या बौद्धाचा आहे का याच भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाचा तो धर्मग्रंथ आहे प्रत्येकाचा आदर्श असा धर्मग्रंथ आहे जगण्याची जीवन पद्धती बाबासाहेबांनी घालून दिलेली आहे कायद्याचं बंधन दिलेलं आहे आणि मग असं असताना जर कोणी पुढे येणार नसेल त्यांना तो प्रश्न अपेक्षित आहे परंतु बाबासाहेब हा आमचा श्वास आम्ही खातो तो घास आणि घेतो तो श्वास बाबासाहेबांमुळे आहे आणि बाबासाहेबांच्या अनुषंगाने ज्या ज्या गोष्टी असतील त्या त्या गोष्टीसाठी गट तट पक्ष सगळं सोडून सगळेजण समोर राहण्यासाठी इथले भीमसैनिक पुढे आहेत अशा पद्धतीची भावना तर इतर समाजातली लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं विटंबना झाल्यावर निषेधाला पुढे येत नाहीत किंवा संविधानाची विटंबना झाल्यावर निषेधाला पुढे येत नाहीत इत मान्य गोष्ट आहे पण मग संविधानानं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतर समाजाला काय दिलंय याच्या संदर्भातली जनजागृती करण्याची जबाबदारी आंबेडकरी समुदायाची नाही का आणि या संदर्भानं आंबेडकरी समुदायाचं नेतृत्व प्रतिनिधी म्हणून आपली काय जबाबदारी आणि आपण काय करणार आहात बघा आजचं जे आंदोलन झालं या आंदोलनामध्ये मुस्लिम समाजाचे शेख आमचे मोहम्मद आहेत त्याचबरोबर या ठिकाणी मातंग समाजाचे नेते अन्नाव सूर्यवंशी साहेब आहेत या ठिकाणी बंजारा समाजाचे या ठिकाणी राठोड साहेब या ठिकाणी आहेत असे असंख्य माणसं या आंदोलनामध्ये मोहम्मद पठाण ते या ठिकाणी होते असे असंख्य माणसं या आंदोलनामध्ये होते म्हणजेच त्याचा अर्थ असा आहे की अहमदपूर मध्ये आम्ही ही संस्कृती रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे अहमदपूरकर यशस्वी झालेले आहे अशाच पद्धतीचं यशस्वी पण इतर भागामध्ये सुद्धा व्हावं यासाठी स्थानिक नेत्यांनी पुढाकार घ्यावा अशी विनंती मी करणार यस ओके थँक्यू विचारायचं आहे का आकाश yes. okay. बोलणार आहेत ना पुढे थांबू